बर्गर आहे बेटा, बर्गर घे. बघा किती मला vadapav वगैरे फार.
नमस्कार, जय शिवराय. मी मंगेश पाटील, kokan life या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, मी आत्ता आहे घाटकोपरमध्ये. घाटकोपर पश्चिम स्टेशन समोरील सर्वात फेमस vadapav, ज्याचं नाव आहे भाऊचा वडापाव. तो भाऊचा वडापाव आज आपण घेणार आहोत. तर भाऊ वडापावची प्राईस पूर्वी वीस रुपये होती, पण ती आता पंचवीस रुपये झालेली आहे.
इथे समोर आहे ना भाऊचा वडापाव आहे बघा, बाबा वडापावच्या बाजूला भाऊचा वडापाव. इथे आपण आज वडापाव घेणार आहे. खूप गर्दी असते प्रचंड प्रमाणात. बघा, भाऊचा वडापाव लाईनीत उभं रेट आहे तिथे वीस पंचवीस पाव मिसळ आणि गर्दी आहे इथे. बघा येते ना तीन दे. खूप गर्दी आहे. भाऊ वडापाव घाटकोपर पश्चिम स्टेशन समोर. आणि ही पावती घेतली आहे मी. बघा किती पंच्याहत्तर रुपयाचे तीन vadapav, म्हणजे एक vadapav आहे पंचवीस रुपये. बघा अशी गर्दी आहे. बघा खूप गर्दी आहे आणि गर्दीमध्ये आपल्याला vadapav वगैरे पार्सल दे पार्सल. इकडे स्टाफ सर्व आतमध्ये vadapav येतो. म्हणजे घाटकोपरला जर आलात ना तर भाऊचा vadapav नक्की ट्राय करा. बघा
इंडियन बर्गर द्या, दोन इंडियन बर्गर द्या.
बघा माझे ते तीन झाले की नाही? हा बस बस बाबा, धन्यवाद, मंडळ आभारी आहे. आणि या गर्दीतून वाट काढत आपण बाहेर यायचा. खूप गर्दी आहे vadapav खाण्यासाठी. इथे त्याचे रेट पण दिलेले आहे बघा, रेट पाहू शकता इथे असं रेट दिले आहे. हे रेट आहेत पंचवीस वडा वीस, मिसळ पाव साठ असं आहे. पूर्ण तुम्हाला भाऊचा वडापाव स्टेशनच्या समोरच हा वडापावचा हे शॉप आहे. तर तिथे हा मुलगा आलाय ना, बर्गर पाहिजे त्याला, त्या पप्पाकडे मागतोय बर्गर. हा कसा vadapav असतो? हा नाही, पंचवीस रुपये महाग झाला ठीक आहे, पण टेस्ट असते. <laughs> हा बर्गर साठी रडतोय बघा, तुझा पप्पा आहे. अरे बर्गर आहे बेटा, बर्गर घे. <laughs> हा.